नमस्कार. बिहार विधानसभा निवडणुकीचे निकाल लागायला सुरुवात झाली आणि सगळ्यांचेच डोळे विस्फारले. म्हणजे जे आकडे समोर येत होते त्याची कोणीच अपेक्षा केली नव्हती. मग प्रश्न हा आहे की या धक्कादायक निकालांमागे नेमकं दडलंय तरी काय? चला जरा खोलात जाऊन पाहूया.
तर बघा, सुरुवातीच्या मतमोजणीतच NDA आघाडीने 243 पैकी तब्बल 190 जागांवर आघाडी घेतली होती. म्हणजे विचार करा, हा आकडाच एका प्रचंड मोठ्या एकतर्फी विजयाकडे इशारा करत होता.
हे अंतर इतकं मोठं होतं की राज काँग्रेस आघाडी खूपच मागे पडली होती. अगदी स्पष्टपणे हा सत्ताधाऱ्यांसाठी एक निर्णायक विजय दिसत होता.
आता इथंच तर खरी गंमत आहे. ज्या निवडणुकीत अगदी अटीतटीची घासून लढत होईल असं सगळेच राजकीय विश्लेषक म्हणत होते, तिथे हे असं कसं काय घडलं? या अनपेक्षित विजयामागे नक्की कोणती अदृश्य शक्ती होती? हाच तो खरा प्रश्न आहे.
आणि या सगळ्या राजकीय वादळाच्या केंद्रस्थानी एकच नाव होतं, nitish kumar. गेले 20 वर्ष ते मुख्यमंत्री आहेत. त्यांच्या वयावरून, म्हणजे ते 74 वर्षांचे आहेत, त्यांच्या तब्येतीवरून बरीच टीका झाली. खुद्द त्यांनीच ही आपली शेवटची निवडणूक असेल असं जाहीर केलं होतं. पण या सगळ्याच्या पलीकडे जाऊन त्यांनी पुन्हा एकदा सिद्ध केलं की बिहारच्या मतदारांवर त्यांची पकड किती मजबूत आहे, कदाचित पूर्वीपेक्षाही जास्त. अर्थात त्यांचं नेतृत्व महत्त्वाचं होतंच, पण खरी कहाणी याच्याही पुढे आहे. ती दडलेली आहे मतदारांच्या एका विशिष्ट आणि खूप शक्तिशाली गटामध्ये.
या विजयाचं खरं रहस्य मोठ्या जाहीर सभांमध्ये नव्हतं, तर घराघरात घेतलेल्या एका शांत पण एकत्रित निर्णयामध्ये दडलेलं होतं. आणि मग हळूहळू ग्राउंड रिपोर्ट्समधून एक वेगळंच चित्र समोर येऊ लागलं. असं लक्षात आलं की बिहारमधले पुरुष मतदार वेगवेगळ्या पक्षांमध्ये विभागले गेले होते, पण महिलांनी मात्र एकजुटीने अगदी ठरवून एकाच बाजूने कौल दिला होता.
आणि ह्याच शक्तीने निवडणुकीचा सगळा नूरच पालटून टाकला. ती शक्ती म्हणजे बिहारच्या महिला, ज्या लोकसंख्येच्या जवळपास 50% आहेत, त्या खऱ्या अर्थाने किंगमेकर्स ठरल्या. तर मग प्रश्न उरतो की nitish kumar आणि बिहारच्या महिला मतदार यांच्यात हे इतकं घट्ट अतूट नातं तयार झालं तरी कसं? याचं उत्तर शोधायला आपल्याला थोडं मागे जावं लागेल, त्यांच्या गेल्या 2 दशकांच्या धोरणांमध्ये.
या सगळ्या रणनीतीच्या केंद्रस्थानी आहे जीविका दीदी योजना. ही एक खूप महत्त्वाची आणि दीर्घकालीन योजना आहे, जी महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी सुरू करण्यात आली होती. या योजनेची व्याप्ती किती प्रचंड आहे याचा अंदाज या आकड्यावरून येतो. तब्बल 1 कोटी 40 लाख महिलांपर्यंत ही योजना पोहोचली आणि त्यांचं आर्थिक जीवनमानच बदलून गेलं.
याचं मॉडेल एकदम साधं, सरळ पण जबरदस्त प्रभावी होतं. म्हणजे बघा, बचत गट तयार करायचे, त्यांना सुरुवातीला लहान व्यवसायासाठी, समजा शिलाई मशीन घ्यायची आहे किंवा एखादी बकरी विकत घ्यायची आहे, यासाठी 10,000 रुपये द्यायचे आणि मग हळूहळू व्यवसाय वाढवण्यासाठी 2 लाखांपर्यंत कर्ज उपलब्ध करून द्यायचं.
पण गोष्ट फक्त एका योजनेपुरती मर्यादित नव्हती. शाळेत जाणाऱ्या मुलींना मोफत सायकल देण्यापासून ते कौटुंबिक हिंसाचार कमी व्हावा म्हणून राज्यव्यापी दारूबंदी लागू करण्यापर्यंत अशा अनेक निर्णयांनी महिलांचा पाठिंबा आणखी घट्ट केला.
आणि मग निवडणुकीच्या अगदी तोंडावर त्यांनी अजून एक घोषणा केली, महिला रोजगार योजना. आता ही योजना आपल्या महाराष्ट्रातल्या लाडकी बहीण योजनेसारखीच आहे. फरक इतकाच की महाराष्ट्रात थेट आर्थिक मदत मिळते, तर बिहारच्या या योजनेत कर्ज आणि सबसिडीचं आश्वासन आहे. पण मूळ कल्पना तीच असल्यामुळे मतदारांचा, विशेषतः महिलांचा विश्वास जिंकणं सोपं गेलं.
तर मुद्दा हा आहे की या महिला मतदारांनी विजय तर मिळवून दिला, पण अंतिम निकालांच्या आकडेवारीनं एक नवीन आणि रंजक राजकीय पेच निर्माण केला आहे.
झालं असं की जिंकलेल्या एनडीए आघाडीमध्ये नितीश कुमार यांच्या जेडीयू पक्षापेक्षा भाजपला जास्त जागा मिळाल्या. भाजप 84 जागांसह मोठा भाऊ ठरला, तर जेडीयूला 76 जागांवर समाधान मानावं लागलं.
आणि यामुळेच बिहारच्या भविष्यातील नेतृत्वावर एक मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. आघाडीतला मोठा भाऊ भाजप असताना बिहारचे मुख्यमंत्री कोण होणार? ज्या महिलांनी नितीश कुमार यांच्यावर इतका विश्वास दाखवला, त्यांच्या मताचा मान राखला जाईल का? हा आता खरा प्रश्न आहे.
तर या विश्लेषणामध्ये आज इतकंच. असेच किचकट वाटणारे विषय सोप्या भाषेत समजून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.